Hello, dear students. I welcome you all in this YouTube channel Sure Success Double S. I am Sanjay Sanap. Today we will discuss about N T S examination twenty twenty. Every year this examination is conducted. tenth class students can appear for this examination. Its full form of N T S E you can see, see on your screen, National Talent Search Examination twenty twenty. मराठीत याला राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार वीस असं म्हटलं जातं. या परीक्षेसाठी एकूण दोन पेपर आहेत. पहिला जो आहे तो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, शॉर्टमध्ये त्याला मॅट असं म्हटलं जातं, मराठीमध्ये बौद्धिक क्षमता चाचणी. दुसरा जो पेपर आहे तो आहे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, म्हणजेच शालेय क्षमता चाचणी. विद्यार्थी मित्र हो, दोन्ही पेपरमध्ये शंभर प्रश्न असतील, शंभर गुणांचा प्रत्येक पेपर असेल. यावर्षीची परीक्षा ही तेरा डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी होणार आहे. तर मित्र हो, आज आपण पेपर क्रमांक दोन मधील सामाजिक शास्त्र म्हणजेच इतिहास, राज्यशास्त्र व भूगोल या विषयावर एकूण चाळीस प्रश्न विचारले जातात. यामध्ये इतिहास सोळा प्रश्न असतात, राज्यशास्त्र आठ प्रश्न असतात व भूगोलाचे सोळा प्रश्न असतात. तर विद्यार्थी मित्र हो, मी तुमच्या रिक्वेस्टनुसार पाच नमुना प्रश्नसंच सामाजिक शास्त्रचे तयार केलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून, या Sure Success यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते आपण क्रमाक्रमाने अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर हे Sure Success यूट्यूब चॅनल आवडले असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण टेस्ट क्रमांक एक ला सुरुवात करूयात. मी क्रमाक्रमाने प्रश्न वाचणार आहे. तुम्ही एक वही आणि पेन हातामध्ये घ्या आणि मी उत्तर सांगण्यापूर्वी आपण आपलं उत्तर आपल्या वहीमध्ये नोंदवायचं आहे आणि मी उत्तर सांगितल्यानंतर करेक्ट असेल तर त्याला एक मार्क एक गुण द्यायचा आहे, नसेल तर त्यामध्ये करेक्शन करून घ्यायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्र हो, प्रत्यक्षात आपण सुरुवात करूया. टेस्ट नंबर वन, क्वेश्चन क्रमांक एक्केचाळीस. तुमच्या परीक्षेमध्ये पहिले एक ते चाळीस प्रश्न विज्ञानचे असतात, त्यानंतर क्रमांक एक्केचाळीस पासून सामाजिक शास्त्राच्या प्रश्नांना सुरुवात होते. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? तुम्ही तुमचं उत्तर तुमच्या वहीत नोंदवायचं आहे. तर याचं अचूक उत्तर आहे कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यामध्ये चुकीची जोडी आहे जंतर मंतर, कारण जंतर मंतर हे जयपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, प्राचीन भारतीय वाङ्मयात टिंबटिंब अभिजात कलांचा उल्लेख आहे. याचं अचूक उत्तर आहे चौसष्ट, पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब येथील स्तूप हा जगातील सर्वाधिक मोठा स्तूप आहे. अचूक उत्तर आहे तीन, बोरोबुद्दूर. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र डॅश डॅश हे होय. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बेंगॉल गॅझेट. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात टिंबटिंब या दिवशी दूरदर्शनची सुरुवात झाली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ. नेक्स्ट क्वेश्चन, घाशीराम कोतवाल या नाटकाचे लेखक कोण आहेत? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विजय तेंडुलकर. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय चित्रपटांची जननी कोणत्या राज्यास संबोधले जाते? उत्तर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश डॅश म्हणतात.
अचूक उत्तर आहे ठकी, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती आपणास डॅश डॅश मधून मिळते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सभासद बखर. सभासद बखर. Next question, Simone de Beauvoir या डॅश डॅश विदुषीने स्त्रीवादी स्त्रीवादाची भूमिका सिद्ध केली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फ्रेंच. नेक्स्ट क्वेश्चन, संपूर्ण युरोपची वर्तुळाकार सहल टिंबटिंब याने घडवून आणली. अचूक उत्तर आहे थॉमस कुक, पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य जोड्यांचा पर्याय शोधा. महाराज सयाजीराव विद्यापीठ, जिवाजी विद्यापीठ, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, बनारस हिंदू विद्यापीठ. खाली चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय आपणास ओळखायचा आहे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब येथील भारतीय संग्रहालय हे भारतातले पहिले संग्रहालय होय. आणि याचं अचूक उत्तर आहे दोन, पर्याय क्रमांक कोलकाता. नेक्स्ट क्वेश्चन, माझा प्रवास माझा प्रवास हे पुस्तक डॅश डॅश आहे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रवास वर्णन. नेक्स्ट क्वेश्चन, बाळभट्ट देवधर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मलखांब. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये नागरिकांना माहितीचा अधिकार टिंबटिंब यावर्षी देण्यात आला. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार पाच. नेक्स्ट क्वेश्चन, स्वतंत्र भारताची पहिली निवडणूक कोणत्या वर्षी पार पडली?
याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे एक्कावन्न बावन्न. एकोणीसशे एक्कावन्न बावन्न. नेक्स्ट क्वेश्चन, इसवी सन डॅश डॅशच्या लोकसभा निवडणुकानंतर राजकारणात एकच पक्षाचे वर्चस्व असणे ही बाब संपुष्टात आली. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे एकोणनव्वद. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे जलपुरुष म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर राजेंद्र सिंह. पुढचा प्रश्न, दर पाच वर्षांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांना डॅश डॅश निवडणुका म्हणतात. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सार्वत्रिक निवडणुका. नेक्स्ट क्वेश्चन, निवडणूक आयुक्तांची नेमणूक डॅश डॅश करतात. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रपती करतात. नेक्स्ट क्वेश्चन, लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅश डॅश होय. अचूक उत्तर आहे सत्तेचे विकेंद्रीकरण. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये वयाची टिंबटिंब वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क आहे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वय वर्ष अठरा. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझील हा देश प्रामुख्याने डॅश डॅश गोलार्धात येतो. अचूक उत्तर आहे दक्षिण गोलार्ध. भारताच्या मध्यातून डॅश डॅश गेले आहे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्कवृत्त. कर्कवृत्त. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या डॅश डॅश राज्याचा बहुतांश भाग व बांगलादेश मिळून गंगा ब्रह्मपुत्रा प्रणालीचा त्रिभुज प्रदेश बनतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पश्चिम बंगाल. नेक्स्ट क्वेश्चन, अरबी समुद्रातील बेटांच्या समूहास डॅश डॅश बेटे असे म्हणतात संबोधतात. याचं अचूक उत्तर आहे लक्षद्वीप. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझील हा देश ब्राझील हा डॅश डॅश देश आहे.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उष्णकटिबंधीय. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात भारतीय हवामानातील वैविध्य प्रामुख्याने डॅश डॅश स्थान व समुद्र सपाटीपासूनची उंची यामुळे निर्माण झाले आहे. आणि याचं अचूक उत्तर आहे अक्षवृत्तीय. नेक्स्ट क्वेश्चन, विषुववृत्तापासून जसे जसे दूर जावे तसे तसे वर्षादिनांचा कालावधी आणि पर्जन्यमान डॅश डॅश होत जाते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कमी होत जाते. बरोबर पर्याय असलेला पर्याय निवडा. सदाहरित वने, पानझडी वने, समुद्रकाठची वने, हिमालयीन वने. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये जनगणना कार्यालयाकडून दर डॅश डॅश वर्षांनी जनगणना होते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दहा वर्षांनी. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलची जनगणना डॅश डॅश होते. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दशकांती. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलमधील काही भागातच होणारी लोकसंख्येची वाढ व वस्त्यांचे होणारे केंद्रीकरण लक्षात घेऊन ब्राझील सरकारने डॅश डॅश कडे चला या धोरणाला प्रोत्साहन दिले. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पश्चिमेकडे चला. पुढील प्रश्न, भारतातील डॅश डॅश हे राज्य सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे. आणि याचं अचूक उत्तर आहे गोवा. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलचे चलन खालीलपैकी कोणते आहे? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रियाल. भारताला एकूण सुमारे डॅश डॅश किलोमीटरचा सागरी किनारा आहे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात हजार पाचशे किलोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने विक्री व मूल्यवर्धित कराऐवजी वस्तू व सेवा कर प्रणाली म्हणजेच जी एस टी टिंबटिंबपासून अवलंबली आहे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार सतरा. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलमध्ये एकूण डॅश डॅश प्रमाण वेळा मानल्या जातात. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार प्रमाण वेळा मानल्या जातात.
तर विद्यार्थी मित्र हो, आपण सामाजिक शास्त्र या विषयाचे चाळीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. निश्चितच तुम्हाला चांगले गुण मिळाले असतील. परत एकदा I repeat, तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल Sure Success आणि नवीन नोटिफिकेशनसाठी तर तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. If you have any doubts, you can comment. I will definitely try to solve your doubts. Once again, I wish you best of luck. Very soon we will meet in next video. Thank you.